चला नाही. 280, 280, 90, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 10, 11 रुपये. डबल बी. 300 रुपये. 10, 12, 15 रुपये. 315 रुपये. 16, 18, 21 रुपये. डबल बी. 250, 60, 70, 75, 80 रुपये. 81, 82, 285, 86, 88, 90 रुपये. पटेल ते घ्या, पटेल ते घ्या. फोड रे, वन फोड, वन फोड.
झाला असतं पण ते काय.
260, 70, 80, 90, 300. 1, 2, 3, 4, 5, 10, 11 रुपये. 311 कर नयन शेठ. रे. 250, 60, 70, 80, 85, 90, 290 रुपये. 91, 92, 95 रुपये. शंभवकर. 250, 60, 70, 80, 85, 90, 91, 92 रुपये. 295 रुपये. 295, 97, 98, संभव. 260, 70, 80, 85, 90, 295 रुपये. शंभवकर. 250, 60, 70, 80, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 11 रुपये. डबल विचार. 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 7 रुपये. 307 रुपये. 280, 90, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 10, 11 रुपये. 311 रुपये शंभवकर.
एक मिनिट.
280, 85, 90, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 11 रुपये. शंभवकर. 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 11 रुपये. शंभवकर. 260, 70, 75, 80, 85, 90, 290, 91, 92 रुपये. एमआरके शंभवकर.
280, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये शंभवकर. 260, 70, 80, 85, 90, 91, 92, 95, 96, 97 रुपये. अरे 260, 1, 2, 3, 4, 5, 7 रुपये, 308 रुपये शंभर, 300 रुपये, 5, 10, 11, 12, 15 रुपये, 315 डबल बी. 310, 20, 30, 35, 40 रुपये डबल बी. 351 रुपये डबल बी. 311 रुपये डबल बी. 325 रुपये डबल बी. बदले घरे बोला, बदले बघा, बोला बोला बोला. 200 रुपये, 211, 12, 15, 21, 25, 30 रुपये आणि 80 रुपये एम. 250, 60, 70, 75, 80, 85 रुपये, 290 रुपये MRK. 311, 12, 15, 18, 21, 25 रुपये डबल बी. 305, 10, 11, 15 डबल बी. 280, 90, 300 रुपये डबल बी. 260, 70, 80, 90, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 11 रुपये शंभर, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9 रुपये, 310 रुपये डिमार्क. 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये डबल बी. डबल बी तुमच्याच वर घ्या. 260, 70, 80, 85, 90 रुपये, 91, 92 रुपये, 295 रुपये डबल बी. 260, 70, 80, 90, 95, पुरे 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये शंभर. 260, 70, 80, 90, 300 रुपये, 301, 2, 3 रुपये शंभर, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 11 रुपये ही मार्क.
ते नको शेट, प्रचार याला.
305च आहे, त्याला वर नाही आले. 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10 रुपये. अरे मार्क.
250, 60, 70, 80, 85, 88, 90, शंभर. 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये. डबल बी. 260, 70, 80, 85, 90, 300 रुपये. एक, दोन, तीन, चार, पाच, डी मार्के. 280, 90, 300 रुपये. एक, दोन, तीन, चार, पाच, 10 रुपये. डी मार्के. 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये. एक, दोन, तीन, चार, 5 रुपये. शंभावकर. 280, 90, 311, 12, 15 रुपये. डबल बी. 280, 90, 300 रुपये. एक, दोन, तीन, चार, पाच, 11 रुपये. श्यामभावकर. 280, 85, 90, 300 रुपये. एक, दोन, तीन, चार, 5 रुपये. शंभर.
सर, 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 मागे सर, मागे सर.
280, 90, 95, 300 रुपये. एक, दोन, तीन, चार, 5 रुपये, 7 रुपये. 280, 90, 300 रुपये. एक, दोन, तीन, चार, 5 रुपये. शंभर. 280, 90, 300 रुपये. एक, दोन, तीन, चार, पाच, 7 रुपये. 307 रुपये. शंभर.
गेला हो, गेला.
ओ बाबा दादा, या इकडे तिकडे काय करताय? 280, 90, 311, 21, 22, 25, 30, 35 रुपये. डबल बी. 335. हे काय? कशातले?
335.
250, 60, 70, 80, 90 रुपये. कांदे. दोन, तीन. कर रे बबन दादा. चला, आले, आले, नाव लावू दे. 200, 311, 12, 15 रुपये. 310, 20, 25 रुपये. डबल बी.